सांगली लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आता चाहूल लागली आहे ती सांगली विधानसभा निवडणुकीची. सांगली विधानसभा निवडणुकीमध्ये संभाव्य आमदार कोण होणार याच्याकडे संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष राहिलं. या मतदारसंघामध्ये इच्छुकांची भावगर्दी जमण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये सध्याचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना भाजप उमेदवारी देणार का, इथे मराठी कार्ड चालवणार याकडे मतदारसंघाचं लक्ष लागून राहिलं. जर का भाजपने उमेदवार बदललाच तर या मतदारसंघामध्ये कोणाची वर्णी लागू शकते, असे संभाव्य उमेदवार दिवंगत माजी आमदार संभाजी अप्पा पवार यांचे चिरंजीव पैलवान पृथ्वीराज भैया पवार व जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, सध्या भाजपमध्ये सर्वात लोकप्रिय असलेले शेखर इनामदार आणि जर पक्षश्रेष्ठींनी नारी शक्तीचा विचार केल्यास इथे भाजपच्या आक्रमक नेत्या अशी ओळख असलेल्या ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे यांचाही विचार होऊ शकतो. वनिताताई केळकर यांचाही विचार होऊ शकतो. हे आहेत भाजपामधील इच्छुक उमेदवार. भाजप पक्षसृष्टीकडून सांगली विधानसभा मतदारसंघ तसेच उमेदवार बदलण्याचा विचार करत असतील तर संभाव्य या इच्छुकांचा विचार होऊ शकतो. सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीपासून अंतर्गत संघर्ष बघायला मिळतोय. यामुळे विरोधकांना याचा फायदा होऊ शकतो. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याबद्दल सुद्धा पक्षांतर्गत नाराजीचा सूर असण्याची शक्यता आहे. याचाही फायदा विरोधकांना होऊ शकतो. सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रामध्ये मराठा उमेदवार भाजप देईल का हा एक प्रश्न आहे. आता बघूयात पक्षश्रेष्ठी या सर्व गोष्टींचा कसा विचार करणार. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.